SEEMABHAG NEWS.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! कोगनोळी, तालुका निपाणी येथील श्री संत ज्ञानेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटी नियमित, कोगनोळी या संस्थेमध्ये खालील पदे भरावयाची आहेत. या संस्थेत शाखा अधिकारी मॅनेजर पदाची जागा भरावयाची असून यासाठी किमान 2 ते 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. तसेच या संस्थेत क्लार्क पदाची जागा देखील भरावयाची असून अनुभवी किंवा फ्रेश उमेदवार असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तरी इच्छुक उमेदवारांनी 8698175840 या क्रमांकावर आपली माहिती पाठवावी व संपर्क साधावा. तसेच pk75487548@gmail.com या ईमेलवर आपली माहिती पाठवावी.